गुरुदेव शक्ती. भाग्याशिवाय भाग्या वाचून केव्हा घडली दर्शन. ते माऊली संसारात त्यागलेली बाई म्हणून मुलाच्या जवळ सहाय्य करता आली. लोक मराले काशीले जाते पण मरत नाही, वापस येते. पण काशी हा शब्दाचा अर्थच असा आहे, त्याचं उलट जर पाहिलं तर शिका म्हटल्या जाते. पहिले शिका मग काशीले मराले जा. पण ते माऊली संसाराचा त्याग करून या ठिकाणी आली. आनंद सागरी आहे माझे गुरु, आनंद आहे माझे गुरु, त्याचे चरण धरू वेळोवेळा,
त्याचे चरण धरू वेळोवेळा,
त्याचे चरण धरू वेळोवेळा, आनंद सागरी आहे माझे गुरु, आनंद
सागरी आहे माझे गुरु.
चरण धरिता ब्रह्म लागे हाता,
ओ चरण धरिता ब्रह्म लागे हाता,
हाता आनंद सागरी आहे माझे.
सागरी आहे माझे गुरु.
अशा तऱ्हेनं तिनं आनंदाच्या सागरात आणि ब्रह्ममुहूर्तावर आपला या ठिकाणी जीव सोडून दिला. मी झोपलोच होतो पण सकाळी उठून इकडे आली आणि इथंच पडली, इथंच मेली. केवढं मोठं भाग्य आहे हो. अरे कोणी नाल्यात मरते, कोणी गटाऱ्यात मरते, कोणी कुठं मरते, कोणी कुठं मरते. पण ते माऊली या दरबारात येऊन फक्त एकच दिवस राहिली, एक का दोन दिवस, आणि तिसऱ्या दिवशी आपला विराम करून टाकला या ठिकाणी. विधाता मृत्यू ऐसी,
मृत्यू हो ऐशी विधाता, मृत्यू हो ऐशी.
हजारो लोग रोते हैं, हजारो रोते हैं, सफल हो जिंदगी सच की, सफल हो जिंदगी हो विधाता मृत्यू हो.
हजारों लोग रोते हैं विधाता, चलो हो जिंदगी सबकी विधाता, मृत्यू हो ऐशी.
पावर असं वाटलंय नाही का त्या माऊलीचं मरण या ठिकाणी होईल म्हणून. पण एवढं मोठं साध्य करण्यासाठी आपण नामस्मरण करतो. आणि नामस्मरण एवढं मोठं कशासाठी करतो का शेवटी अंतकाळी फक्त दत्त जरी शब्द आला तरी जीवनाचं साफल्य झालं, याच्यासाठी आयुष्यभर नामस्मरण करत राहतो. अरे या देहाची किंमत कुठपर्यंत आहे? भुईमुगाची शेंगा आहे ना, आणि त्याच्या मी दाणे आहे तोपर्यंत पोते घरात आहे, पण दाना त्याच्यातून काढला की फोत्र घराच्या बाहेर फेकला जाते. असं या शरीराचं आहे. जीव निघून गेला म्हणजे तिथं काही राहिलं नाही. हा देह मातीचा देह मातीत जाणार, देह हा नाशिवंत आहे. म्हणून विचाराचं माणसानं एवढं मोठं परिवर्तन करा की पशु की होत पनैया नरका कछुना होय, नर करणी करे तो नरका नारायण.
नारायण
अरे जो ढोराईच्या चामड्याच्या चपला होते, तुमच्या कंबरले पट्टे होते, अनेक वस्तू तयार केल्या जाते. माणसाचं काय होते? काहीच होत नाही. पण केलं तर नरका नारायण होय.
नारायण
पण नुसतं असं म्हटल्यानं होणार नाही. पोथी पडे सो जगमुहा पंडित भयानक होय, पर ढाई अक्षर प्रेम के पढे सो पंडित होय. अडीच अक्षर कोणते होय? अडीच अक्षर, अडीच अक्षर कोणते आहे?
दत्त.
प्रेम नावाची एक दौलत,
साऱ्या दुनियाला वाटावं असे
जो ज्ञानी असेल ज्ञान रे, ज्ञान दुसऱ्याला सांगाव दान.
त्याला सांगावं त्याला मागावं.
प्रेम, प्रेम शास्त्रापासून सहा शास्त्र निर्माण झाले. म्हणून पहिले प्रेम हा शब्द प्र अर्धा आणि प आणि म म्हणजे प्रेम, प्रेम नावाची एक दौलत. आणि ज्ञानीवंतानं त्या सानिध्यात राहून खरोखर एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, चांगल्या मार्गाने जाण्यासाठी साधू संत सुद्धा आपल्याला तेच मार्गदर्शन करते की अरे ह्या जीव तो तिथं शैव येळा ठेवलेला आहे, तो जीवाचा आहे आणि त्याच्यातून शिखर मध्ये गुरुपद आहे. कसं कळेल गुरु वाचून हो मार्ग कठीण,
मार्ग कठीण मार्ग कठीण
खेचरी भुजरी अगोचरी पाचवे उन्मनीच्या द्वारी, त्याने फुलविल्या बारा सोळा नारी हो, त्याही रस्त्यान त्याही रस्त्यान.
मार्ग कठीण
पहा, अरे एवढा मोठा जीवात्मा निज ध्यास करण्याची, निज ध्यास करता करता निघते, पण त्याने भुलविल्या बारा सोळा नारी हो.
डो डोळ्या.
बारा सोळा नारी कुठं आहे? चंद्राच्या ठिकाणी सोळा कडा आहे आणि सूर्याच्या ठिकाणी बारा कडा आहे. आणि ते चंद्र सूर्य म्हणजे आपले डोळे. या ठिकाणी बारा आणि सोळा कडा आहे, पण त्याचा लगाम मनाच्या हाती आहे. आणि मन ज्या वक्ती हा जीव ज्या वेळेस माणसाचा सत्यतेच्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न करते त्या वक्ती मन हे माणसाला भुलवते.
आता समजा एखाद्याला ध्यास असते, दररोज आपण हनुमानच्या मंदिरात गेलं पाहिजे, व तिथं दर्शन घेतलं पाहिजे. एखाद्या दिवशी एखादा झोंबाडा मागून जाते, जाऊ दे ना उद्या करू, नाही तर मग दुपारून जाऊ. हनुमानच्या दुपारून जाऊ जाऊ करता करता अनेकजी बाबा सांगत होते करूचे बनचे बन वाढले म्हणे, पण करतोचेच कमी आहे. म्हणून कल करना सो आज, आज करना सो अभी, इसी वक्त. अशा तऱ्हेनं हे दत्त नामस्मरण साधून घ्यावं. आज साधा सुद्धा जीव खरोखर आहे, तिले काय नाम काय फक्त येते का येत होतं का नाही येत होतं तिथं तिले म्हण, पण पूर्वजन्माची पुण्य आली फळाला, तिच्यावाला एवढं मोठं शिल्लक होतं म्हणून ते घरून त्यागून या ठिकाणी आली. संसाराचा बोज वाहता लागला मरणाला नेशी साथी कुणाला. पण महाराज म्हणते अरे ये शुद्धीवर आता तरी तू भजरे भज गोपाला, आसक्तीचा बंध तोडून बघ त्या देवाची लीला. अरे इकडे तिकडे पाहिल्यापेक्षा वानप्रस्थ आहे, संन्यास आश्रम आहे, आता इकडे तिकडे पाहू नको, त्याचं ध्यान कर. जर त्याचं जर ध्यान करशील तर इकडचं तिकडचं दिसलं नाही पाहिजे. इकडचं तिकडचं दिसण्यासाठी ह्या बारा सोळा नारी आहे, ह्या फुलवते माणसाला, अच्छकाले फुलवून टाकते. विश्वामित्राने तप सोडिले हरला नारीच्या पुढे. एवढा मोठा ब्रह्म महर्षी ऋषी बनणार होता विश्वामित्र, पण बारा सोळाने भुलवलं. चंद्र सूर्य दारात आनंदी आनंद, आनंदाची दीपावली, चंद्र सूर्य दारात आणि तेच भुलवते.
हम्म.
म्हणून मन जाने सो जाने दे, मन जाने दे शरीर, पर तात नहीं खिचेगे तो कैसा लगेगा तीर. माणसाचं मन जरी गेलं असेल पण शरीर नाही गेलं पाहिजे. पहा वेळ आहे म्हणून बोलतो, नाही तर उचक्या जर चालू होतं तर अडकुली टाकलं असतं. आंब्याचं झाड कास्तकाराच्या वावरात एका, ते आंबे डोळ्यानं पाहिले,
हम्म.
डोळ्यानं पाहिल्यानंतर याचं मन झालं का बा आपण त्या आंबे आपण आणायचे.
पायानं पायानं गेला.
गेल्यानंतर म्हणजे पहा, डोळ्यानं पाहिलं पण पायानं चालत गेला, हातानं तोडले आणि तोंडानं खाल्ल्या खाता खाता त्या कास्तकाराला दिसलं.
पायानं गेला.
तो तिकून आला आणि मांग दोन झोडपे त्याच्या पाठीवर टाकले.
पाठीवर
पाठीवर झोडपे टाकल्यानंतर अश्रू कुठं आले?
डोळ्याले.
कोण पाहिलं होतं?
डोळ्यानं घेणं शकून.
केवढी मोठी पंचायत आहे. ज्यानं पाहिलं त्यानं खाल्लं नाही, खाल्लं दुसऱ्यानं, पण झोडपे जेव्हा टाकते ना त्या ते अश्रू डोळ्यातून येते. बस जाने दे शरीर पर तात नहीं खिचेगा तो कैसा लगेगा तीर. कमान मध्ये तीर धरून ठेवलेला आहे पण सोडलाच नाही तर कोणाचं अंतकरण कसं दुखत. म्हणून शब्द तारे शब्द मारे शब्दशे रचा संसार.
शब्द से रचा संसार.
माणसाने शब्द हा विचार करून सोडला गेला पाहिजे. कनक और कामिना इससे रहना दूर. कनक म्हणजे सोनं, कामिना म्हणजे वेश्या, याच्या कधीही माणसानं दूर असावं. आणि उसके फंदे में जो नर फंस गया तो फिर उतरेगा नूर. मग बुंदो से आती हौदो से जाती.
जाती.
म्हणून त्याच्या मागे लागल्यापेक्षा आपल्या जीवनाचं सार्थक करायचं आहे. सार्थक करण्या गुरुनामाची बांधून घे गाठोडी.
बांधून घे गाठोडी भक्त रे, बांधून घे गाठोडी.
म्हणून या जन्माचं जर सार्थक करायचं असेल तर आपली आपण करा, सोडवण तोडावे बंधन संसाराचे. अशा तऱ्हेनं आपल्या जीवनाचं सार्थक करावं. या माऊलीच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्याला स म्हणजे महापूजेचा एक या ठिकाणी सोहळा संपन्न झाला आणि जिथं मेली तिथंच महापूजा करण्या मिळाली, तिचे जीवनाचं सार्थक झालं, आपलाही सत्संग साधला गेला. असा हा संताचा असा हा
संताचा संग, असा संताचा संग,
दुःख न मरणाचे मिळे जरी सौख्य न राजाचे. अरे मरणा इतकं सुख त्या राजाने भेटत नाही. म्हणे तुकड्या न उरे व्यंग असा हा संताचा.
असा हा संताचा संग.
म्हणून असं माणसानं कार्य करावं की जब मैं पैदा हुआ तो मैं रो रहा था मगर तुम लोग हंस रहे थे. कुळात दीपक झाला, पण त्याच्या वेदना त्याले माहीत. जन्मला तापासून त्याच्या मागं दुःख चालू होते. पण जब मैं मरा तो मैं हंस रहा था मगर तुम रो रहे थे. काय के लिए? प्रॉपर्टी, इस्टेट, भाऊबंदकीसाठी, त्याच्यासाठी, त्याच्यासाठी, अनेक कारणासाठी रडत होती. पण हा मुक्त झाला होता. आनंद साठवेना या झोपडीत माझ्या.
या
या झोपडीत जर आनंद साठवायचा असेल तर खरे नाम निष्काम ही ग्राम सेवा, झटू सर्व भावे करू स्वर्ग गावा. आता झटू सर्व भावे करू स्वर्ग गावा म्हणजे आपल्या संग कोणी आहे काय? पण आहे. एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष देवता आहे, अजून दहा आहे. आणि या शरीरातल्या देवता एक रूप बनवासाठी एक नामधारी सब दुकानदारी. कुठेही जा पण आपल्या देवाचं नामस्मरण सोडू नका. गुरु हा शब्द लक्षात ठेवायचा. आपण जेथे जातो तेथे तो माझ्या संघात आहे, तो कुठेही आपल्या सोबत आहे. कुठं आखरात जा, वावरात जा, कुठेही जा, कुठेही जरी गेलं तरी कांदा मुळा भाजी माझी अवघी मिठाई माऊली. कुठेही आहे, कोणी चराचरात वास करणारी शक्ती, सर्व शक्ती आहे. श्रीकृष्णाने म्हटलं होतं वसुदेवानं, का रे श्रीकृष्णा तू देव आहे म्हणते असं लोक म्हणते बा. म्हणते हो तुम्ही देव आहे, मी देव आहे. झाडात देव आहे, झुडपात देव आहे, पक्षात देव आहे, पशुत देव आहे, प्रत्येक ठिकाणी देवाचं वास्तव्य बनलेलं आहे. पण तो देव पाहण्यासाठी देव पावयासी गेलो.
देव
देवळाची ठेलो ठेलो.
आपल्याला स्वतः तसं बनावं लागन. त्याच्यानंतर दर्पणा दिशे आपण आपण असं आपलं दर्पण म्हणजे आरसा.
आपण आपण.
आता आरशात जर आपण जर हसरा चेहरा केला तर आपल्याला हसरा चेहरा दिसत. म्हणजे आपण कोणाच्या विषयी जर समजा साजऱ्या भावना निर्माण केल्या तर आपणही साजरं बनून लोकही साजरे. आणि आपण जर हेकोडं तोंड केलं त्या आरशांनी तर आपल्याला कसं दिसत?
हे कुठं?
हेकोडंच तोंड दिसन. म्हणून आपली आपण करा सोडवणं, आपल्या जीवनाचा उद्धार करायचा आहे. भक्तीबिना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. अशासारखं या माऊलीच्या माध्यमातून आज या ठिकाणी एवढा मोठा सोहळा निर्माण झाला. आमची धानोरा गुरवची सगळी मंडळी, भजनाची मंडळी, आमचे देशमुख दादा, असे सगळेजण या ठिकाणी येऊन त्या माऊलीचं कार्य फार मोठा आनंदमय संपन्न केलं. आता आपल्याला थोडा वेळ त्याला मौन श्रद्धांजली अर्पण करायची आहे, तरी सर्वांनी उभं राहावं आणि दोन्ही डोळे बंद करून मौन श्रद्धा.